रामकृष्ण हरी. तव प्रज्ञारूपी पृथ्वीचा तो राय बोले धनंजय श्रीहरिते. म्हणे देवा थोर पावलो प्रसाद परी ऐका शब्द एक माझा. देवा तुमचिया स्वरूपी जडोनी मागुते जे कोणी वळतीना तुम्हापासोनिया होते का होते का ते भिन्न किंवा ते अभिन्न ठाईचेच स्वरूपे करून जरी ठाईचेच वेगळे ते साच होती देवा तरी परतोन नाहीच ते येत दिसे विसंगत बोलणे हे. पुष्पगंधी गुंग जाहले भ्रमर होती का साचार पुष्परूप लक्षाहुनी बाण स्वरूपेची भिन्न म्हणून स्पर्शोन परतती तैसे तुझ्याहून ठाईचे जे भिन्न येती परतोन मागुते ते ना तरी स्वरूप तुझे आणि त्यांचे जरी एकसाचे ठाईचेच तरी शस्त्र जैसे न रूपे आपणा तैसे कोणी कोणा मिळावे हो. म्हणून या जैसा देहा आणि गंगा देहा आणि अंगा संयोग वियोगा ठाव नाही तैसी तयांची ही स्थिती देवा जाण होती तुझ्याहून अभिन्न जे आणि तुझहून वेगळे जे सदा पावती ना कदा तुझसी ते तरी मागुते ते येती वा येतीना वाया विवंचना कासयाची कासयाही आता कोण गाते पावोनिया तू ते येतीना मागुते प्रपंचात तेची उमजेल मज ऐशा परी सांगावे श्रीहरी सर्वात्मका. अर्जुनाची ऐसी ऐकोनी आशंका शिरोमणी जो का सर्वज्ञांचा देव तो श्रीकृष्ण बोले संतोषून शिष्याचे ते ज्ञान देखोनिया म्हणे महाबुद्धे पावोनिया माते येतीना मागुते माघारी जे तयांच्या स्वरूपात संबंधी साचार दोन्हीही प्रकार संभवती तत्वता विचार करोनी पहावे तरी ते स्वभावे मद्रूपची परिवरी विचारिता जाण भिन्न मजहून भासती ते जळावरी जैसे दिसती कल्लोळ एरवी केवळ पाणीच ते किंवा सोन्याहून अलंकार भिन्न परी सर्व जाण सोनेची सोनेची ते तैसे ज्ञानदृष्ट्या साच पाहू जाता मजसी तत्वता एकची ते परी भिन्नपण होय जे निर्माण तयासी कारण अज्ञानची. आणि आत्मदृष्ट्या करिता विचार सर्वत्र साचार मीच एक तेथे भिन्नाभिन्न ऐसा व्यवहार व्हावया साचार दुजे दुजे कोठे. आघवे आकाश घालोनिया पोटी प्रकाशे किरीटी सूर्य जेव्हा तेव्हा प्रतिबिंब दिसे कोठे कैसे होता सर्वसाचे रश्मिमय आघवे कल्पांती होता जलमय नदी नाले काय घोगावती. म्हणून या जो मी अविक्रिय एक तया मज देख अंश कैसे याची लागी जीव भिन्न की अभिन्न सर्वथा हा प्रश्न संभवेना.
असोनिया उजू वाकुडेच होय पार्था जैसे तोय पात्रासंगे किंवा पाण्यासंगे नसतेच जाण. येई दुजेपण सूर्यालागी चौकोनी वाटोळे ऐसे असे का गगन ते तो रूपहीन जरीसाच तरी घटी मठी सापडता भले चौकोनी वाटोळे होय जैसे. किंवा निद्रेची या आधारे स्वप्नात जेव्हा होय प्राप्त राज्यपद तेव्हा तो पुरुष एकलाची पाहे होऊनिया राहे सर्व जैसा. मिसळता हीण शुद्ध सुवर्णास भिन्न भिन्न कस लागे जैसा. असो निमी तैसा शुद्ध स्वभावता वेटाळीला जातो वेटाळीला जाता माया योगे. सर्वत्र अज्ञान फाकोनी साचार पडोनी विसर स्वरूपाचा. कोण मी कोठील ऐशा विकल्पात सापडोनी भ्रांत होय जीव. मग भ्रांती माझी करोनी विचार देह मी साचार ऐसे मानी. देहाची एवढे मानोनी आपणा आणि भिन्नपणा जीव जेव्हा तेव्हा पडोनी या मर्यादा तयास जीव तो मदंश ऐसे वाटे. वायूची या संगे प्रकटे सागर धरोनी आकार तरंगाचा. मग सारा मग सागरांश म्हणोनी ते जाण आभासती सान पणे जैसे. तैसा जडा लागी करी सचेतन देह अभिमान धरी जेव्हा तेव्हाची मी जीव ऐसे स्वभावता. गमे पंडू सुता जीवलोकी जीवदृष्टीने हा दिसे जो व्यापार तोची गा साचार जीवलोक. जन्म मृत्यू सत्य ऐसे जे मानणे तयासी मी म्हणे जीवलोक. जैशा जैसा निशानाथ बिंबोनी जळात तैसे जळातीत स्वभावेची की तैसा जीवलोकीत येथे प्रपंचात देही देहातीत मा देख माते. कुंकुमाच्या संगे द दिसे जैसा लाल. असोनी निर्मळ स्फटिक तो न मोडता तैसे माझे अनादित्व किंवा अक्रियत्व न खंडता. कर्ता भोक्ता ऐसे गमे जे जे काही ते ते सर्व पाही भ्रांतिरूप. काय सांगू फार आत्मा जो निर्लेप होता तो तद्रूप प्रकृतीशी. जन्म मरणादी देहधर्म पाही आपुल्याच ठाई ऐसाच ऐसे. मग मन आणि पंचज्ञानेंद्रिय प्रकृतीची कार्य होती जिगा तो ती आपुलीच मानोनी साचार लागे व्यवहार करावया. जैसे संन्याशाने आपले आपण कुटुंब बनवून स्वप्ना माझी मग तयाची गुंतवणी मोहात राहावे भोगीत सुखदुःखे. तैसा आत्मा निज रूप विसरून तद्रूप होऊनी प्रकृतीशी. मग प्रकृतीची होती का कार्ये जिजी ती ती माझी माझी ऐसे मानी. ऐसा तो जीवात्मा जाण पा किरीटी मनचिया रथी ओढ आरूढ आरूढोनी. श्रवणाच्या द्वारा निगोनी त्वरित प्रवेशे रानात शब्दाचिया खेचोनी लगाम प्रकृतीचा वेगे त्वचेचिया मार्गे जीवात्मा तो. एकदिये वेळी एकदिये वेळे स्पर्शाचिया घोर अरण्यी संचार करू लागे. रिघोनिया केव्हा नेत्रांच्या द्वारी रूपाच्या डोंगरी स्वैर हिंडे किंवा जिव्हाद्वारे निगोनी बाहेरी रसरूप धरी भरू लागे. घ्राणाच्या द्वारा ना तरी सत्वर पडोनी बाहेर जीवात्मा तो. जय जय रघुवीर समर्थ.